श्री स्वामी समर्थ. Priyanka Shinde या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आता नाथपंथ म्हटलं की त्याच्यामध्ये अलख निरंजन आणि आदेश हे दोन शब्द तुमच्या कानी पडले असतील, हे दोन शब्द तुम्हाला माहिती असतील. या अलख निरंजन आणि आदेश या शब्दांचं महत्त्व काय आहे किंवा हे शब्द का म्हटले जातात, त्याचा इतिहास काय आहे आणि ते कसं सुरू झालं, हे सर्व आजच्या या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. आज मी तुम्हाला आदेश हा जो शब्द नाथपंथांमध्ये वापरला जातो त्या शब्दाचं गूढ रहस्य, इतिहास, त्याचं महत्त्व सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण अलख निरंजन या शब्दाचा अर्थ पाहूया. श्री गोरक्षनाथ यांच्या सिद्ध सिद्धांत पद्धती या ग्रंथानुसार आदेश या शब्दाचा अर्थ आज मी तुम्हाला सांगणार आहे. आत्मेति परमात्मेति जीवात्मेति विचारणे त्रयाणामेक्य शंभुतिरादेश इति कीर्तित. आदेश इति सद्वाणी सर्वद्वंद्व शयापहाम यो योगिनं प्रतिवंदेत सयात्यात्मन्मेश्वरम. हा जो चार ओळींचा श्लोक आहे यामध्ये त्याचं गूढ रहस्य, इतिहास आदेश या शब्दाचा यामध्ये दडलेला आहे, तर तो जाणून घेऊया. आत्मा, परमात्मा, जीवात्मा या तिघांची एकत्रित येऊन जी शक्ती तयार होते ते म्हणजे आदेश. आदेश दैवी शक्तीचे प्रतिपादन करणारी एक सद्वाहिनी आहे. आदेश या शब्दाच्या फक्त उच्चारणाने सुख दुःख, जन्म मृत्यू, तिरस्कार, द्वेष, त्याचप्रमाणे इतरांविषयीची द्वेषाची भावना असेल, आपल्या मनामध्ये जे काही वाईट चाललेलं असेल, हे सर्व संपुष्टात येतं. जे व्यक्ती योग्यांशी आदेश या शब्दातून संवाद साधतात ते आत्मा आणि परमात्मा या गोष्टी समजून घेऊ शकतात. नाथयोगी अलक, अलख निरंजन या शब्दांनी आपल्या इष्टदेवतेचं स्मरण करत असतात आणि जेव्हा परस्पर त्यांची भेट होते तेव्हा आदेश या शब्दाने ते नमन करतात, एकमेकांना प्रतिवादन करतात, तेच नमस्कार करणं. गोरक्षनाथांना विश्वास होता की जेव्हा आपण समाधी घेणार आहोत तेव्हा फक्त ती समाधी न राहता, जसं महादेवांनी समाधीच्या पलीकडे जाऊन त्या समाधीमध्ये गुंतून न पडता त्याच्या पलीकडे म्हणजे एकदम महादेवाच्या शक्तीसारखं आपल्याला व्हायचं आहे. शून्य समाधी म्हणजे काय? तर शून्य समाधी म्हणजे समाधीमध्ये तिथेच न राहता त्याच्यामधून मुक्त होऊन, जसं महादेवांची म्हणजे त्या उच्च शक्ती जी परमेश्वराची ती उच्च शक्ती आहे त्या शक्तीप्रमाणे आपल्याला स्वतःला स्थापन करून घ्यायचं आहे. महादेवाच्या उच्च शक्तीप्रमाणे आपल्याला लीन व्हायचं आहे, जेथे आपण सर्वोच्च शक्तीचा अनुभव घेऊ शकतो. नाथपंथामध्ये आदेश हा शब्द नमस्कार करण्यासाठी आणि इतर भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी वापरला जातो. आत्मा, परमात्मा, जीवात्मा यांच्या एकतेचं नाव आहे ते म्हणजे आदेश. तर आपण जाणून घेतलं आदेश या शब्दाचा अर्थ काय आहे, आदेश हा शब्द कसा वापरला जातो, कोणत्या रूपी वापरला जातो, नाथपंथामध्ये आदेश या शब्दाला का महत्त्व आहे आणि कशा पद्धतीने तो नाथपंथामध्ये वापरला जातो, या व्हिडिओमधून आपण जाणून घेतलेला आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण अलख निरंजन हा नाथपंथामध्ये वापरला जाणारा जो शब्द आहे तो म्हणजे त्याचा अर्थ काय, त्याचं गूढ रहस्य आपण जाणून घेणार आहोत. तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी तुम्ही आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.